बघा हे हे जे आरक्षण आरक्षणाचं हे काय मराठा आरक्षणाचं जी मागणी जी आहे की आम्हाला ओबीसीतच मिळालं पाहिजे ही ही मागणी फक्त दंडुकेशाहीवर चालू आहे दडपशाही चालू आहे हुकुमीशाहीवरती चालू आहे ते की त्या ठिकाणी त्यांचे आमदार सगळे जास्त या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये बघितलं तर आज बहुतेक सगळे आमदार मराठा समाजाचे आहेत किंवा खासदार मराठा समाजाचे आहेत एकाही आमदारान खासदारानं कधी ओबीसीचं आरक्षण जे आहे ते वाचलं गेलं पाहिजे त्याला धक्का लागता कामा नये अशी भूमिका या सांगली जिल्ह्यातल्या एकाही आमदाराने मराठा आमदाराने घेतलेली नाही किंवा खासदारांसुद्धा घेतलेली नाही त्यामुळं आता ह्याचं काय करायचं उद्या हे ओबीसी समाज नक्कीच करेल परंतु संविधानात्मक मार्गाने जे आहे आमची आरक्षणाची लढाई जी संविधानक मार्गाने चालू आहे आम्ही पुन्हा आरक्षण आम्ही मागत नाही हिसकावून घेत नाही आहे आणि त्यामुळं जे काय मराठा समाज आरक्षण जी आहे ती एका भरकटलेल्या ती आता गेलेली आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे कारण त्यांचं संविधानात्मक आरक्षण जे आहे ते घटनादुरुस्ती करून पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण घेणं ह्यात एकमेव मार्ग आहे नाहीतर ईडब्ल्यू एस जो आहे मराठा समा गरीब समाजाला ई डब्ल्यू एस आरक्षणाचा मार्ग कालही मोकळा आहे आजही मोकळा आहे आणि उद्याही असणार आहे त्यामुळे ई डब्ल्यू आरक्षण त्यांना घेणं हे त्यांच्या समाजाच्या हिताचं साडेआठ टक्के आरक्षण हे त्याने घेतलेलं आहे पण जो मराठा कुणबी दाखला घेईल त्याचं ते ईडब्ल्यू आरक्षणाला तो मुकणार आहे की कालच या ठिकाणी जरांगेंची या ठिकाणी रॅली झाली आणि त्या रॅलीला अल्पसा प्रतिसाद जो आहे तो या जिल्ह्यामध्ये मिळाला आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे आणि त्या कालच्या रॅलीमध्ये जरांगेने पुन्हा एकदा इथे येऊन आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार अशा प्रकारे या ठिकाणी पुन्हा एकदा ओबीसीच्या जखमेवरती मीठ सोडण्याचा कार्यक्रम जो आहे तो दरांगीणी काल या ठिकाणी केलेला आहे आज दरांगे कोल्हापूरला आहे त्या कोल्हापूरलासुद्धा त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही अशी आमची माहिती आहे तर अशा प्रकारे एकीकडे ला दरांगेना अल्पसा प्रतिसाद मिळत आहे आणि दुसरीकडे ओबीसीचे ओबीसीचे मेळावे मात्र जे आहेत त्यांना लाखोंचा प्रतिसाद जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला मिळताना दिसत आहे आज मराठा समाजाला आरक्षण डब्ल्यूचं आरक्षण जे घटनात्मक आरक्षण आहे साडेआठ टक्के आरक्षण त्यांनी घेतलं आहे त्याच्याशिवाय दहा टक्के वेगळं आरक्षण जे आहे आता वेगळा कायदा करून तेही त्यांनी केलेला आहे एकीकडे ते म्हणतात की आम्ही मागासवर्गीय आहे आणि दुसरीकडे ईडब्ल्यूचे ओपन कॅटेगरीतलं आहे ते पण पाहिजे म्हणतायत म्हणजे त्यांना काय सगळं पाहिजे का उद्या शेड्यूल काश पण मागतील उद्या शेड्यूल ठेव पण जवांगी मागतील काय भरोसा नाही याच्या मागण्या प्रत्येक महि में, प्रत्येक महिन्याला अशा मागण्या बदलत आहेत की जेणेकरून इथे काही खेळापत्र आरक्षणाचे अशा प्रकारचं ज्या मागण्या आहेत त्याला संपूर्ण ओबीसी समाजाचा विरोध आहे आणि कुठल्याही वेळेचा आम्ही एक टक्कासुद्धा ओबीसी आरक्षणाला जे आहे आम्ही धक्का लागू देणार नाही शेवटी राजकारणाच्या जा। पलीकडे जाऊन काय निर्णय घ्यावे लागतील तर ते सुद्धा आम्ही करू आणि हा ओबीसी जो आहे तो रस्त्यावरची लढाई राजकीय लढाई आणि न्यायालय लढाई जे ते आहे ती पूर्ण तयारी जी आहे ते आम्ही करून ही लढाई जी आहे ते आम्ही जिंकल्याशिवाय आम्ही राहणार नाही पहा सुरुवातीला जरांगे साहेबांचं आंदोलन सा जे आहे ते मराठा समाजाला त्यातल्या त्यात गरीब मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी होतं असे एखादं भूमिका होती पण आता जे बघितलं तर आता त्यांची त्यांची मागणी जे राजकारणाकडे चाललेली आहे आरक्षण द्यानं तर ह्याला पाडू नाही तर त्याला पाडू पाडायची भाषा जी आहे ती राजकारणामध्ये शेवटी जनता ठरवते कोण कोणाला जिंकून आणणार किंवा कोण कोणाला निवडून आणणार हे जनता ठरत असते ते प्रकाशे ठरवत नाही किंवा दरांगी ठरवत नाही किंवा मुख्यमंत्री ठरवत नसतो त्यामुळं ह्या पाडापाड्याची भाषा उभा करण्याची भाषा हे जे त्या जे काय सुरू आहे त्याच्यावरून जरांगींचं जे आहे की आता मा आता त्यांचं जे सामाजिक न्यायाची चळवळ जी आहे ती आता राजकीय चाल चळवळ जी आहे तिच्याकडेच चाललेलं आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी दरांगेना बराचसा विरोध जो आहे तो आता मराठा समाजातून व्हायला सुरू झालेला आहे